जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या दैनंदिन आयुष्याला लागू होणारा एक खूप महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, ग्रामप्रशासन. आपण गावात राहत असलो, तालुक्यात राहत असलो किंवा शहरात राहत असलो तरी आपल्या प्रत्येक कामाच्या मागे एखादी सरकारी संस्था काम करत असते. रस्ते असोत, पिण्याचं पाणी असो, शाळा, आरोग्यसेवा, अंगणवाडी, कचरा व्यवस्थापन, शेतीसाठी अनुदान, सरकारी कागदपत्रे, हे सगळं कोणीतरी पाहत असतं. पण हे काम कोण करतं? हे काम आपल्याला गावात ग्रामपंचायत करते, तालुक्यात पंचायत समिती करते. म्हणजेच या तीन संस्था खूप महत्त्वाच्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या तिन्ही संस्थांची रचना, कामं करण्याची पद्धत, लोकांचा सहभाग, निधी कसा मिळतो, निर्णय कसे घेतले जातात, योजना कोणत्या प्रकारे लोकांपर्यंत पोहोचतात, या सगळ्या गोष्टी अतिशय सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. ज्यांना ही माहिती नसते त्यांना कधीच कळत नाही की गावाचं काम कुठे नेमकं अडकतंय, कोणाकडे जावं, काय मागावं. पण जेव्हा ग्रामप्रशासन कसं चालतं हे समजून घेतलं तर आपल्यालाच जाणवतं की खरंच गावाचा विकास हा आपल्या हातामध्ये आहे. म्हणूनच हा व्हिडिओ प्रत्येक नागरिकांनी तसेच विद्यार्थ्यांनी नक्कीच पाहायला हवा. चला तर मग जास्त वेळ न घेता या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत ग्रामप्रशासन म्हणजे काय. ग्रामप्रशासन म्हणजे गाव, तालुका आणि जिल्हा या पातळ्यांवरचं स्वराज्य, म्हणजेच लोकांनी स्वतः त्यांचं प्रशासन चालवणं. भारताचं संविधान सांगतं की ताकद लोकांकडे असली पाहिजे. म्हणजेच गावात काय काम करायचं, पाणी कुठून आणायचं, रस्ता कुठे करायचा, शाळेची सुविधा कशी वाढवायची, हे सर्व लोकांनी ठरवायला हवं. ग्रामप्रशासन म्हणजे हाच लोकसहभाग. गावातील कामांबद्दलचे निर्णय लोकांनी घेणे आणि ती कामं करण्याची जबाबदारी स्थानिक संस्थांकडे देणे. या संकल्पनेतूनच ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निर्माण झाल्या. मित्रांनो, ग्रामप्रशासन तीन स्तरांमध्ये विभागलेलं आहे. पहिलं स्तर म्हणजे ग्रामपंचायत. हे गावाचं मूलभूत प्रशासन असतं. दुसरं स्तर म्हणजे पंचायत समिती. ही तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीवर लक्ष ठेवते. आणि तिसरं स्तर म्हणजे जिल्हा परिषद, जी पूर्ण जिल्ह्यातील मोठ्या विकास कामांसाठी जबाबदार असते.
या तिन्ही संस्था एकमेकांशी जोडलेल्या आहेत. गावाने एखादा प्रस्ताव दिला तर तो तालुक्यात जातो, मग तालुका तो जिल्ह्यामध्ये पाठवतो आणि जिल्हा निधी मंजूर करतो. म्हणजेच या तिन्ही संस्थांमुळे कामं नियोजनबद्धपणे पूर्ण होतात. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत ग्रामपंचायत म्हणजे काय. ग्रामपंचायत ही गावातील प्रशासनाची पहिली आणि सर्वात महत्त्वाची संस्था आहे. एका गावाला स्वतःची ग्रामपंचायत असते आणि गावातील लोक त्यांचे सरपंच आणि सदस्य निवडतात. ग्रामपंचायतीची ताकद म्हणजे ती थेट लोकांच्या संपर्कात असते. लोकांची दैनंदिन गरज, त्यांच्या समस्या आणि गावाच्या आव्हानांची सर्व माहिती ग्रामपंचायतीकडे असते. गावात रस्त्याची दुरुस्ती करायची, पाणी पुरवायचं, गटार व्यवस्था सुधारायची, अंगणवाडी सुरू ठेवायची, सांडपाणी प्रकल्प करायचा, हे सर्व ग्रामपंचायतच करत असते. मित्रांनो, ग्रामपंचायतीचा मुख्य आधार म्हणजे ग्रामसभा. ग्रामसभा म्हणजे गावातील 18 वर्षांवरील सर्व नागरिक. वर्षातून किमान 4 ग्रामसभा होतात आणि त्यामध्ये गावाच्या विकासाचा आराखडा, निधी, नवीन योजना, समस्या, बजेट, येणाऱ्या कामांची प्राधान्यक्रम यावर चर्चा होते. ग्रामसभा कोणत्याही कामाला मंजुरी दिल्याशिवाय ते करण्याची परवानगी ग्रामपंचायतीला नसते. त्यामुळे ग्रामसभा ही गावातील लोकशाहीचा पाया आहे. ग्रामपंचायतीमध्ये सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामसेवक असतात. सरपंच हा गावाचा नेता असतो. उपसरपंच सरपंचाला मदत करतो. सदस्य गावाच्या वेगवेगळ्या वाड्यांचं प्रतिनिधित्व करतात. ग्रामसेवक हा सरकारी कर्मचारी असून कागदपत्रांची नोंद, दस्तऐवज तयार करणे, योजना दाखल करणे, प्रमाणपत्र देणे आणि खात्याचे काम पाहतो. हे सगळे मिळून गावाची सर्व कामे नियमांनुसार पार पाडतात. ग्रामपंचायतीकडे अनेक जबाबदाऱ्या असतात. स्वच्छता मोहीम, कचरा व्यवस्थापन, रस्त्याची देखभाल, पाणीपुरवठा, गटार दुरुस्ती, जन्म-मृत्यू दाखले, ग्रामसभेचे नोंदवही, सरकारी योजना घरामध्ये पोहोचवणे, घरकुल योजना, शौचालय योजना यांची अंमलबजावणी. म्हणजेच गावाच्या विकासासाठी जे काही मूलभूत काम असतं ते सगळं ग्रामपंचायतीच्या माध्यमातूनच होतं.
मित्रांनो, आता आपण पंचायत समिती पाहणार आहोत. पंचायत समिती ही तालुक्याची मोठी संस्था आहे. एका तालुक्यामध्ये अनेक गावे असतात आणि सर्व ग्रामपंचायतींना पाहणारी संस्था म्हणजे पंचायत समिती. जिथे ग्रामपंचायत काम करू शकत नाही किंवा जिथे मोठा निधी लागतो, तिथे पंचायत समिती महत्त्वाची भूमिका बजावते. ती ग्रामपंचायतींना मार्गदर्शन करते, कार्यालयीन प्रक्रिया सांगते, तांत्रिक बाबी तपासते आणि निर्णय घेते. जर ग्रामपंचायत एखादा मोठा विकास प्रकल्प करत असेल तर, जसे की मोठा रस्ता, पाण्याची योजना, शाळेचे नूतनीकरण किंवा आरोग्य केंद्राची वाढ, तर त्याला पंचायत समितीची मंजुरी आवश्यक असते. पंचायत समिती त्यातील खर्च, आवश्यकता, प्राधान्यक्रम, तांत्रिक बाबी तपासते आणि मगच पुढे पाठवते. त्यामुळे गावातील कामं नियमबद्ध आणि योग्य प्रकारे केली जातात. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, पंचायत समितीचे प्रमुख म्हणजे गटविकास अधिकारी असतात. पंचायत समितीमध्ये सभापती, उपसभापती आणि तालुक्यातील सदस्य असतात. ही संस्था शासनाकडून निधी घेते आणि तो पुढे योग्य ग्रामपंचायतीमध्ये वाटते. त्याचबरोबर या संस्था रेशन दुकाने, शाळा, आरोग्य केंद्रे, ICDS योजना, शेतकऱ्यांच्या योजनांचं निरीक्षणही करते. जर तालुका स्तरावरती मोठी कामं करायची जबाबदारी असेल तर ती पंचायत समितीकडे असते. जसे की मोठे रस्ते बनवणे, तलावांची देखभाल, सिंचन प्रकल्प राबवणे, शाळांना पायाभूत सुविधा देणे, आरोग्य सेवांचा विस्तार करणे. अशा प्रकारे पंचायत समिती ही गाव आणि जिल्हा परिषद यांच्या मधली पूल आहे. ती दोन्ही स्तरांमध्ये समन्वय ठेवते. म्हणजे आपण असं देखील बोलू शकतो, पंचायत समिती ही गावं आणि जिल्हा परिषद यांना जोडणारी एक कडी आहे. मित्रांनो, आता आपण जिल्हा परिषद पाहणार आहोत. जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामीण प्रशासन संस्था म्हणजे जिल्हा परिषद, ज्याला आपण ZP देखील बोलतो. जिल्हा परिषद ही संपूर्ण जिल्ह्यातील पंचायत समितींचं काम पाहते. जिल्ह्यातील मोठ्या प्रकल्पांचा आराखडा, निधी, योजना, देखरेख, तपासणी, सर्व कामांचं नियंत्रण ही जिल्हा परिषद करते. यामुळे जिल्ह्यांचा विकास एकसंघ पद्धतीने केला जातो.
जिल्हा परिषदेचा मुख्य अधिकारी म्हणजे CEO, मुख्य कार्यकारी अधिकारी. हा IAS अधिकारी असल्यामुळे मोठ्या प्रकल्पांचे निर्णय जलद आणि गुणवत्तापूर्ण घेतले जातात. जिल्हा परिषदेत अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्य असतात, जे लोकप्रतिनिधी असतात. ते नागरिकांच्या समस्या जिल्हा पातळीपर्यंत पोहोचवतात आणि त्यांचे निराकरण करण्यासाठी प्रयत्न करतात. जिल्हा परिषदेमार्फत मोठे रस्ते, पूल, पिण्याचे पाणी, ग्रामीण आरोग्य केंद्रे, आश्रमशाळा, प्राथमिक शाळांची उभारणी, कृषी प्रकल्प, महिला बालविकास योजना, स्वच्छता अभियान, अपंगांसाठी योजना, वृद्धांसाठी योजना अशा अनेक सेवा लोकांपर्यंत पोहोचवल्या जातात. म्हणजेच संपूर्ण जिल्ह्याचा विकास यांच्याद्वारे नियंत्रित केला जातो. जिल्हा परिषद हे जिल्ह्याचं आर्थिक केंद्रही आहे. कोणत्या तालुक्याला किती निधी द्यायचा, कोणत्या प्रकल्पाला किती महत्त्व द्यायचं, कोणत्या गावाला कोणती योजना प्राधान्याने द्यायची, हे निर्णय जिल्हा परिषद घेते. त्यामुळे जिल्हा परिषद हा जिल्हा विकासाचा मेंदू म्हणता येईल. मित्रांनो, आता आपण तिन्ही संस्था नीट समजून घेतलेल्या आहेत. पण आता आपण पाहणार आहोत या तिन्ही संस्था एकत्र कशा कामं करतात. सगळ्यात आधी गावातील लोक समस्या ग्रामसभेमध्ये मांडतात. ग्रामसभा ग्रामपंचायतीला निर्णय देते. मग ग्रामपंचायत प्रस्ताव तयार करून पंचायत समितीकडे पाठवते. पंचायत समिती तो प्रस्ताव तपासते आणि पुढच्या स्तरावरती जिल्हा परिषदेकडे पाठवते. मग म्हणजेच पहिला टप्पा गाव पातळीवर, तालुका स्तरावर पंचायत समिती त्या प्रस्तावात तांत्रिक बाबी, खर्च, नियोजन आवश्यकता तपासते. जिल्हास्तरीय योजना असल्यास ते जिल्हा परिषदाकडे पाठवते. जिल्हा परिषद त्या प्रकल्पाला मंजुरी देते. त्यानंतर निधी देते आणि संबंधित विभागांना कामं सुरू करण्याचे आदेश देते. यामुळे गावामधले छोटे कामं ग्रामपंचायत करते, मध्यम पातळीची कामं पंचायत समिती करते आणि मोठे प्रकल्प जिल्हा परिषद करते. अशा रीतीने तिन्ही संस्था एकत्र काम केल्याशिवाय ग्रामीण विकास पूर्ण होऊच शकत नाही. तिन्ही स्तर जोडले गेले तरच लोकांपर्यंत सेवा योग्य वेळी पोहोचते.
यामुळे या तिन्ही संस्था खूप महत्त्वाच्या आहेत. तर मित्रांनो, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या तिन्ही संस्था मिळून भारतातील ग्रामीण स्वराज्य आणि लोकशाहीचा मजबूत पाया बनतात. ग्रामीण भागातल्या लोकांची गरज आणि समस्या ओळखून त्यांना सोडवण्यासाठी हे तिन्ही स्तर सतत काम करत असतात. ग्रामसभा, लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांचं एकत्रित काम चांगलं असेल तर गावाचा विकास वेगाने होतो आणि नागरिकांचं जीवनमान सुधारतं. या तिन्ही संस्थांची माहिती प्रत्येक नागरिकाकडे असणे खूप आवश्यक आणि महत्त्वाचं आहे. कारण आपण जिथे राहतो त्या जागेचा विकास नेमका कुठे अडकतोय किंवा कुठे सुधारणा हवी आहे, हे समजण्यासाठी ग्रामप्रशासनाची संपूर्ण माहिती सर्व नागरिकांना असायलाच हवी. आपण जबाबदार नागरिक म्हणून आपली भूमिका बजावताना ग्रामसभेमध्ये सहभागी होणं, आपली समस्या योग्य ठिकाणी मांडणं आणि योजनेचा लाभ घेणं तितकंच महत्त्वाचं आहे.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या अजून देखील काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त नागरिकांसोबत व्हिडिओ शेअर करायचा प्रयत्न करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसह. जय शिवराय, धन्यवाद.